आपण बनवणार आहे गोडी डाळ कढईमध्ये डायरेक्ट न उकडता डायरेक्ट फोडणी देऊन बनवणार आहे. ही आहे डाळ, फक्त मुगाची डाळ आणि हे साहित्य घेतलंय. तेल टाकून घ्या, दोन चमचे तेल टाकून घ्या. तेल गरम झालं की तेल गरम झालं की मोहरी टाका. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाका. कढीपत्ता तडतडला की लसूण टाकून घ्या. लसूण जरा लालसर होऊ द्या. लसणीला जरा कलर येऊ द्या लाल. लाल टाकून घ्या. कर कांदा टाकून घ्या. कांदा परता. साधी आणि सोपी गोडी मस्त डाळ आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल. जास्त काही नाही टाकायचं, फक्त थोडंसं साहित्यामध्ये मस्त डाळ, हेल्दी डाळ करून बघा आणि खाऊन बघा. कांदा परतला की टोमॅटो टाका लगेच. टोमॅटो टाकून जरा परतून घ्या. परतला की तुम्हाला पाहिजे पाव चमचा एक कांदा, एक टोमॅटो, पाव चमचा हळद टाकून परतून घ्या. मुगाची डाळ टाका. पाणी आणि पाणी ओतून वीस मिनिटं शिजत ठेवा. मीठ टाकते आणि चवीनुसार चवीनुसार मीठ टाका. चालू आहे फास्ट गॅसवर उकली येऊ द्या आणि फास्ट गॅसवर ठेवून शिजायला ठेवा. नंतर मीडियम करून शिजत ठेवून द्यायची. जरा शिजली चांगली डाळ का वीस मिनिटात आपली दार डाळ रेडी. करून बघा आणि खाऊन बघा. सोपी पद्धत आहे पण मस्त आहे.